नांदेड़ टुडे में आपका स्वागत है। मैं हूं नईम खान। भोकर कांग्रेस शहराध्यक्ष तौसीफ इनामदार को छः महीने की सज़ा, उन्नीस लाख के चेक बाउंस मामले में अदालत का फैसला। अदालत ने भोकर कांग्रेस शहर अध्यक्ष तौसीफ रजीउद्दीन इनामदार को उन्नीस लाख के चेक बाउंस मामले में छः महीने के साधारण कारावास और जुर्माने की सज़ा सुनाई है। ये कार्रवाई शिकायतकर्ता सुनीता गंगाधर सूर्यवंशी बामलीकर, उम्र इक्यावन, निवासी देशमुख गली, भोकर की शिकायत पर की गई। शिकायतकर्ता ने आरोपी पर भरोसा करके उसे उन्नीस लाख दिए थे। बदले में आरोपी ने उसे भारतीय स्टेट बैंक शाखा भोकर का चेक संख्या nine double zero three seven two दिया था, परंतु जब उसने बारह जुलाई दो हज़ार इक्कीस को बैंक में इसे वसूली के लिए प्रस्तुत किया तो चेक अस्वीकृत हो गया। इसके बाद शिकायतकर्ता ने आरोपी को फिर से सूचित किया और चेक वसूली के लिए फिर से प्रस्तुत किया, लेकिन तब भी इसे अस्वीकार कर दिया गया। अंत में शिकायतकर्ता ने एडवोकेट के माध्यम से मिलिंद देशमुख ने बारह जुलाई दो हज़ार इक्कीस को शिकायत दर्ज कराई। कानूनी नोटिस इक्कीस जुलाई दो हज़ार इक्कीस को भेजा गया। ये आरोपी को तीस जुलाई दो हज़ार इक्कीस को प्राप्त हुआ। नोटिस की पंद्रह दिन की अवधि समाप्त होने के बाद आरोपी की ओर से कोई प्रतिक्रियात्मक कार्रवाई नहीं हुई और तीस जुलाई दो हज़ार इक्कीस को शिकायत दर्ज कराई। आठ सितंबर दो हज़ार इक्कीस को अदालत में एक आपराधिक शिकायत दर्ज की गई। मामले की विस्तृत सुनवाई के बाद भोकर अदालत ने तीस अक्टूबर दो हज़ार पच्चीस को अपना फैसला सुनाया और तौसीफ इनामदार को छः महीने कैद और जुर्माने की सज़ा सुनाई। इस फैसले के बाद भोकर शहर में चर्चाओं का दौर शुरू हो गया है। सबसे अहम सवाल ये है कि कांग्रेस की ओर से भ्रष्टाचार मुक्त भारत अभियान चलाया जा रहा है, नारी के सम्मान और न्याय की बातें की जा रही है। वहीं कांग्रेस भोकर के शहर अध्यक्ष ने एक विधवा महिला का उन्नीस लाख का चेक बाउंस कर महिला के मानवीय अधिकारों के उल्लंघन करने में कोई कसर नहीं छोड़ी। कोर्ट की ओर से भोकर शहर अध्यक्ष तौसीफ इनामदार को छः महीने की सज़ा सुनाए जाने के बाद भी वो कांग्रेस की चुनावी गतिविधियों में शामिल होकर राहुल गांधी के मिशन भ्रष्टाचार मुक्त भारत अभियान की धज्जियां उड़ाने का कार्य कर रहे हैं। नांदेड़ के खासदार रविंद्र चव्हाण, नांदेड़ शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार समेत कांग्रेस के नेताओं, पदाधिकारियों ने इस मामले की गंभीरता से दखल लेकर इस मामले में कोई ठोस कदम उठाने की आवश्यकता है, वरना आने वाले चुनावी सभाओं के मंच से भोकर कांग्रेस शहर अध्यक्ष तौसीफ इनामदार के उन्नीस लाख चेक बाउंस मामला कांग्रेस के लिए एक सरदर्द साबित हो सकता है। नांदेड़ टुडे को फॉलो करें। नांदेड़ टुडे में बने रहने के लिए धन्यवाद।
भोकर येथील काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष यांच्यावर आज माननीय न्यायालयातर्फे जे काही त्यांनी खोटे चेक घेऊन जे फसवणूक केली होती, त्या संदर्भात पक्षकारांनी वकील ॲडव्होकेट मिलिंद वकील साहेबांनी आज बहस करून त्यांच्यावर शिक्षा व तेवीस लाख रुपयाचा दंड ठोकलेला आहे. भोकर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष तोसिफ इनामदार यांच्यावर गेल्या अनेक वर्षा गेल्या अनेक दिवसापासून आरोप होता की यांनी खोटे चेक देऊन लोकांना फसवणूक केले होते म्हणून. या संदर्भात आपण जाणून घेऊया की काय प्रक्रिया होती वकील साहेबाशी.
भोकर न्यायालयामध्ये सुनीता गंगाधरराव सूर्यवंशी बाबळीकर या महिलेची एकोणीस लाख रुपयाची फसवणूक केल्याबद्दल मोहम्मद तौसिफुद्दीन पिता मोहम्मद रझिउद्दीन यांच्या विरोधामध्ये त्यांनी एक तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं कोर्टामध्ये हे प्रकरण जवळपास दोन हजार एकवीस पासून चालू होतं. त्याचा निकाल आज रोजी भोकर न्यायालयातून बाहेर आला. या निकालाच्या निकालातर्फे असं घोषित करण्यात आलं की आरोपी तौसिफ इनामदार हा जो आहे हा गुन्हेगार आहे आणि यांनी जो आहे तो असा प्रकारचा भ्रष्टाचार केलेला आहे, अशा प्रकारची फसवणूक केलेली आहे आणि जवळपास एकोणीस लाख रुपयाला सुनीताबाई बाबळीकर यांना चेक देऊन यांना फसवलं होतं. कोर्टाने जे आहे ते यांना सहा महिन्याची शिक्षा आरोपीला आणि सुनीताबाई बाबळीकर यांना तेवीस लाख रुपये भरपाई दंड देण्याचा आदेश सुद्धा कोर्टाने आज पारित केलेला आहे.
खरंच न्यायपालिकावर विश्वास ठेवण्याची गरज असते. गेल्या पाच वर्षापासून ताईनं संघर्ष केल्याने आज त्यांना न्याय भेटलेला आहे. ज्या शहराध्यक्षनं एवढी फसवणूक करून एक सर्वसामान्य महिलावर अत्याचार केल्याप्रकरणी त्यांनी पाच वर्ष कसं भोगले असेल त्या ताईशी आपण चर्चा करूया.
दोन हजार एकवीस माझे मिस्टर दोन हजार एकोणीस मध्ये एक्सपायर्ड झाल्यानंतर त्यांची जी काही रक्कम आलेली होती त्या रकमेची चाहूल लागल्यानंतर तोसिफुद्दीन इनामदार व त्याचे सगळे साथीदार या सगळ्यांनी येऊन मला विनंती केली की बाबा आपण एक धंदा चालू करू ताई. मलाही असं वाटलं की माझा मुलगा सुशिक्षित आहे, बेकार आहे आणि कुठेतरी धंद्यात अडकून राहील, काहीतरी करता येईल, म्हणून आम्ही तो दूध डेअरीचा धंदा निवडला आणि त्यांनी पैसे मी लावायचे ठरले आणि बाकी सर्व नियोजन तोशिफुद्दीन करायचं ठरलं. त्यानुसार आमचं सुरुवात झाली. त्या सुरुवातीच्या नंतर मी जसे मागितले तसे पैसे देत गेले आणि तो शेवटच्या क्षणापर्यंत मी त्याला काय नफा तोटा विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आज बसू उद्या बसू, असा बसण्यामध्ये बराच कालावधी घातला. मग त्याच्यानंतर आम्ही मध्यस्थी जे होते मकसूदभाई आमचे मध्यस्थी साक्षीदार, त्यांना बोलून बाबा हे असं तुम्ही पैसे द्यायला लावलात आणि या पैशाचं काय, म्हणून मग आमची त्याच्यावर तडजोड होऊन तुमचे जे घेतलेले पैसे आहेत ते पैसे मी तुम्हाला देणार. याच्यावर त्यांनी चेक दिला, पण तो चेक त्यांनी बोगस दिला मला. बँकेत पैसे नसतानाही मला चेक दिला आणि नंतर सांगत फिरायला की हा सर्व राजकारणाचा भाग आहे. कारण म्हणजे तो राजकारणात आहे, काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष होता, आहे वाटतं आता पण, हा शहराध्यक्ष. पण मी पूर्वी राजकारणात होते पण आज राजकारणात नाही, म्हणून त्यांनी सांगत फिरायला की राजकारणाचा भाग म्हणून ही केस माझ्यावर आहे. ठीक आहे, माझी राजकारणाचा भाग म्हणून म्हणतोय तो, पण बाकी सर्व केसेस चालू आहेत याचं उत्तर द्यावं त्यांनी कोर्टाला की कुठल्या कुठल्या लोकांशी राजकारणाची फसवणूक करतोय तो, करतो का कोण करतो, याची त्याला जबाब विचारणं आवश्यक आहे. कारण का म्हणजे मी दुःखात असल्यामुळं माझे लेकरं कुठंतरी धंद्याला लागले पाहिजेत म्हणून मी तो धंदा त्यांनी म्हणल्यानंतर ठीक आहे बाबा, विश्वासाचे लोक आपण भोकरमध्ये राहिलेले म्हणून आपण धंदा निवडलो. पण माझा खूप मोठा विश्वासघात झाला होता. त्या विश्वासघाताला आमचे ॲडव्होकेट मिलिंद देशमुख साहेब यांनी वेळोवेळी वेळ देऊन कोर्टापुढं वेळोवेळी मांडणी मांडून आणि तशा प्रकारे कोर्टाच्या निदर्शनास आणून देऊन मला आणि त्यांचे ज्युनियर वकील शंभूबाई आणि चव्हाण साहेब ह्या दोघांनी पण साहेबांना साथ देऊन मला मला पण साथ देऊन वेळोवेळी कोर्टाच्या पुढे हजर राहून चांगल्या प्रकारे निदर्शनास आणून देऊन आम्हाला न्याय देण्यासाठी कोर्टांना सांगितलं गेलं. म्हणून सन्माननीय भोकर कोर्ट इर्ले साहेब यांनी आज जो निर्णय दिला त्या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करते. कारण का म्हणजे एक मी पाच वर्षापासून वाट पाहत होती माझ्या पैशाची आणि त्या पैशामुळे मला शुगर पण झाली, बीपी पण झाली. ह्या दोन आजाराला मी सामना करत होते, म्हणून मला आज न्याय मिळाल्याबद्दल मी समाधानी आहे. माननीय कोर्टाचे मी आभार व्यक्त करते. जय हिंद, जय भारत.